हर हर महादेव. आजच्या या भागामध्ये आपण रुद्राक्षांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. रुद्राक्ष हे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. त्याच्या स्पर्शाने, दर्शनाने किंवा त्यावर ध्यानधारणा केल्याने अनंत जन्मांची पापे नष्ट होतात. रुद्राक्षांची उत्पत्ती कशी झाली? तर एकदा भगवान शंकरांनी अनेक वर्षे तपश्चर्या केली. त्यांची तपश्चर्या संपली आणि त्यांनी डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यातून काही दिव्याश्रू हे पृथ्वी तलावर पडले. त्यातून निर्माण झाला हा रुद्राक्षाचा वृक्ष. रुद्राक्ष सामान्यतः चार रंगांमध्ये आढळतात: लाल, काळी, पिवळी आणि पांढरी. रुद्राक्ष आवळ्या एवढा असेल तर तो उत्तम दर्जाचा रुद्राक्ष असा मानला जातो. रुद्राक्ष बोरा एवढा असेल तर तो मध्यम दर्जाचा आहे असं मानलं जातं. आणि जर रुद्राक्ष हा चना एवढा असेल तर त्याला कनिष्ठ दर्जाचा रुद्राक्ष असं म्हणतात. रुद्राक्षांवर काही उभ्या रेषा असतात, त्यांना मुख असं म्हणतात. रुद्राक्षांवर या उभ्या रेषांची संख्या जेवढी असते तेवढा त्या मुखांचा तो रुद्राक्ष असतो. रुद्राक्ष एक मुखीपासून ते चौदा मुखीपर्यंत आढळतो. एक मुखीचा रुद्राक्ष हा शुभ आणि अत्यंत प्रभावी असा मानला जातो. आता आपण बघूया प्रत्येक रुद्राक्षाची अधिष्ठात्री देवता कोणती आणि त्याची पूजन अथवा त्यावर ध्यानधारणा केल्याने कोणत्या प्रकारची फलसिद्धी प्राप्त होते. एकमुखी रुद्राक्षाची अधिष्ठात्री देवता आहे शिव. त्याच्या दर्शनाने अनेक प्रकारचे महापातक नष्ट होतात आणि सर्व मनोरथ पूर्ण होतात. दोन मुखांची अधिष्ठाता अधिष्ठात्री देवता आहे पार्वती आणि शिव. ते संपूर्ण कामना पूर्ण करणारे व इष्टफल देणारे आहे. तीन मुखांचा रुद्राक्ष हा साधनेचा फल देणारा आहे. त्याच्या प्रभावाने मनुष्य अनेक विद्यांमध्ये निपुण होतो. चार मुखांच्या रुद्राक्षाची अधिष्ठात्री देवता आहे ब्रह्मदेव. त्याच्या पूजनाने चतुर्विध पुरुषार्थ म्हणजे अर्थ, काम, धर्म आणि मोक्ष इत्यादी साध्य होतात. पाच मुखांच्या रुद्राक्षाचा अधिष्ठात्री देवता आहे कालाग्नी. त्याच्या नियमित पूजनाने मनोवांछित फल व मुक्ती मिळते. सहा मुखांच्या रुद्राक्षाची अधिष्ठात्री देवता आहे कार्तिकेय. हा रुद्राक्ष उजव्या दंडात धारण केल्याने अनेक महापातकांपासून मनुष्य मुक्त होतो. सात मुखांच्या रुद्राक्षाला अनंग असं म्हणतात. त्याच्या नियमित धारणाने दरिद्र मनुष्यही धनवान होतो. आठ मुखांच्या रुद्राक्षाची अधिष्ठात्री देवता आहे विनायक म्हणजे गणपती.
तो धारण केल्याने मनुष्य पूर्णायुषी होतो. नऊ मुखांचा रुद्राक्ष याची अधिष्ठात्री देवता आहे कालभैरव. हा जर भक्तिपूर्वक धारण केला तर तो अंत्यपदी शिवपदाला जातो. दहा मुखांचा रुद्राक्ष याची अधिष्ठात्री देवता आहे विष्णू. तो धारण केल्याने सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतात. अकरा मुखांच्या रुद्राक्षाची अधिष्ठात्री देवता साक्षात महारुद्र आहे. तो धारण केल्याने सर्वत्र विजय मिळतो. बारा मुखांच्या रुद्राक्षाची अधिष्ठात्री देवता आहे आदित्य म्हणजे सूर्य. तेरा मुखांचा रुद्राक्ष हा विश्वदेवतेचे स्वरूप मानले जाते आणि त्याने मंगल होते आणि सौभाग्य प्राप्त होते. चौदा मुखांचा रुद्राक्ष हा परब्रह्म स्वरूप साक्षात शिवाचं रूप आहे. तो भावभक्तीने धारण केल्यास सर्व पापांचा नाश होतो. रुद्राक्षांचे धार्मिक महत्व. रुद्राक्ष हे जपमाला बनवण्यासाठी वापरले जातात. रुद्राक्ष सर्वच देवतांना प्रिय असल्या कारणाने या जपमालेवर कोणत्याही देवदेवतांचा जप आपण करू शकतो. रुद्राक्षाच्या मालेवर केलेल्या जपाचं पुण्य अनंत पटीने मिळतं असं शिवपुराणामध्ये नमूद आहे. रुद्राक्षाचे आध्यात्मिक महत्व. रुद्राक्ष धारण केलेल्या मनुष्याच्या भोवती सकारात्मक ऊर्जेचा एक वलय निर्माण होतो. त्याच्यामुळे नकारात्मक विचारांपासून, नकारात्मक प्रवृत्तींपासून, नकारात्मक ऊर्जेपासून त्याला संरक्षण मिळतं आणि सकारात्मक विचार करण्याची त्याची प्रवृत्ती निरंतर वाढत जाते. रुद्राक्षाच्या जपमालेवर ध्यानधारणा केल्याने मनाला शांती मिळते, मनाचा ताणतणाव कमी होतो आणि मनाची एकाग्रता वाढण्यास मदत होते. मनुष्याने रुद्राक्ष धारण केल्यास किंवा त्यावर ध्यानधारणा केल्यास त्याची आध्यात्मिक प्रगतीही होत राहते. रुद्राक्षांचे जसे धार्मिक महत्व आहे, जसे आध्यात्मिक महत्व आहे, तसे त्यापासून अनेक प्रकारचे मानसिक आणि शारीरिक लाभही आपल्याला मिळतात. मधुमेह असेल, उच्च रक्तदाब असेल, यासारख्या रोगांपासून मुक्ती मिळण्यास मदत होते. रुद्राक्षांच्या माळेमुळे ताणतणाव कमी होतो, मानसिक बल प्राप्त होते आणि रुद्राक्षांच्या भस्माचा औषध म्हणून उपयोग केला जातो. रुद्राक्ष हा अधिकारी पुरुषांकडून मिळाला तर ती अत्यंत भाग्याची गोष्ट असते. रुद्राक्ष हा अधिकारी पुरुषांच्या मार्गदर्शनाखाली धारण करावा.
रुद्राक्ष हा किडलेला नसावा, त्याला निसर्गतः छिद्र असलं पाहिजे. रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी तो मंत्रोच्चाराने शुद्ध आणि सिद्ध करून घेतला पाहिजे. रुद्राक्ष शरीरावर धारण करण्याचे काही नियम आहेत. शरीराच्या कोणत्या भागावर किती रुद्राक्ष धारण करावे अशी नियमावली आहे. जसं की शेंडीमध्ये एक रुद्राक्ष घालावा, मस्तकाभोवती चाळीस रुद्राक्ष घालावे, गळ्याभोवती बत्तीस, वक्षस्थळावर एकशे आठ, भुजांमध्ये प्रत्येकी सोळा, मनगटामध्ये प्रत्येकी बारा आणि कर्णपटलांवर प्रत्येकी सहा रुद्राक्ष. रुद्राक्ष धारण करणाऱ्या मनुष्याने काही नियमांचं काटेकोर पालन करणे अपेक्षित आहे. रुद्राक्ष धारण करणाऱ्या मनुष्याने सात्विक अहन अन्न ग्रहण करावं, मद्य, मांस याचं सेवन करू नये. रुद्राक्ष धारण करणाऱ्या मनुष्याने आचार, विचार आणि विहार यांची शुद्धता राखली पाहिजे. मनाची आणि शरीराची पवित्रता राखली पाहिजे. रुद्राक्ष अंत्ययात्रेत, स्मशानभूमीत किंवा शौचाच्या ठिकाणी धारण करून जाऊ नये. हे नियम काटेकोरपणे पाळणे अपेक्षित आहे. रुद्राक्ष धारण केलेल्या मनुष्याने त्याची पवित्रता राखली नाही तर त्याच्यापासून होणाऱ्या नकारात्मक परिणामाला रुद्राक्ष धारण करणाऱ्या मनुष्याला सामोरं जावं लागू शकतं. म्हणून रुद्राक्ष हा अधिकारी पुरुषांच्या मार्गदर्शनाखाली धारण करावा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका. चला तर पुढच्या भागात भेटूयात परत. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.